कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सुशिक्षित बेरोजगारांना युवक युवतींना तसेच दहावी ते पदवीधर आय टी आय इंजिनियर अभ्यासक्रम पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये नोकरी मिळावी यासाठी बुधवारी उमरज तालुका कराड येथे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व जगता मार्गदर्शन केंद्र सातारा आणि ज्ञानसेवा प्रबोधनी सामाजिक संस्था पुसे सावळी यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाल उपाध्यय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्यास युवकांचा उत्स्फृत प्रतिसाद मिळाला असून दुपारी बारापर्यंत सातशे बेरोजगार युवकांची नोंद झाल्याचे भाजप जिल्हाध्यक्ष दहरीशील कदम यांनी सांगितले रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले काय सांगा आज कराड उत्तर मधल्या उमरजिया बाजारपेठेच्या गावामध्ये जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा यांच्या पुढाकारानं आणि ज्ञानसेवा प्रबोधनी या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज उमरदमध्ये आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नियोजनामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला त्याचं आता उद्घाटन झालं जवळजवळ सहाशे मुलांची नोंदणी आतापर्यंत या मेळाव्याला झालेली आहे अधिकृत नोंदणी तेवढी झालेली आहे आणि दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी थांबणार आहेत या मेळाव्याला जवळजवळ राज्यातून सव्वीस चांगल्या कंपन्या इथं इंटरव्ह्यू घ्यायला आलेले आहेत त्यांचे याच्यावर आलेले आहेत काही कंपन्यांनी या ठिकाणी जे महाराष्ट्र शासनाची योजना आहे स्टायपेनची त्याच्यासुद्धा नियुक्त्या या ठिकाणी दिल्या आणि आज ग्रामीण भागातला हा मेळावा यशस्वी झाला आणि अजून दुपारनंतर आपल्याला नक्की समजेल की कि किती कंपनीने किती मुलांना या ठिकाणी आज सिलेक्ट केलं आणि काय पगाराव केलं त्यामुळं मला तरी आज आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद द्यावे वाटते कारण आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे शासनाच्या सगळ्या योजना जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते आणि म्हणूनच शासनाची ही सुद्धा रोजगार योजना जी काय बेरोजगार तरुणांना रोजगार द्यायचा आहे ती योजना शासन आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पड प पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन ही पूर्ण केली आणि एक चांगला उपक्रम राबवला मी त्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद दिले